Shri Swami Samarth Y T family, आज आपण बघणार आहोत शाळेबाहेर मिळणाऱ्या लाल हिरव्या मिरच्याची रेसिपी. सर्वप्रथम साहित्य बघूया. दोन कप तांदळाचे पीठ, दोन चमचे रवा, साखर, कलर लाल आणि हिरवा आणि रूम टेम्परेचरवर असलेले पाणी. चला तर मग आपण पीठ मळून घेऊयात. आपण यामध्ये थोडेसे मीठ देखील टाकलेले आहे. आता आपला डो तयार झाला आहे. आपण डोचे दोन भाग करून घेऊयात आणि एका डोमध्ये लाल कलर आणि एका डोमध्ये हिरवा कलर टाकून घेऊयात. मिरच्या जास्त कडक होऊ नये यासाठी आपण डोवरती थोडं थोडं तेल टाकून घेऊयात. आता डोमध्ये कलर मिक्स करून घेऊयात. आता आपल्या डोचे दोन्ही कलर मिक्स झाले आहेत. आता आपण आता आपला डो तयार झालेला आहे. आपण मिरच्यांना शेप देऊन घेऊयात. आता डोमधून छोटी साईज घेऊया आणि त्याला मध्यभागी चपटं करून घेऊयात. असं केल्याने मिरची मधल्या साईडने पोकळ आणि खुसखुशीत होती आणि त्याला रोल करून घेऊयात. रोल करून छोट्या छोट्या मिरच्या तयार करून घेऊयात. हे हे बघा, मी अशा प्रकारे मिरची तयार करून घेतली आहे. आता आपण साऱ्या मिरच्या अशाच प्रकारे तयार करून घेऊयात. या प्रकारे आपण सर्व मिरच्या तयार करून घेतल्या आहेत. आता आपण मिरच्या तळण्याकडे बघूया. तेल गरम झालं आहे. आता आपण सर्व मिरच्या तळून घेऊयात. मिरच्या या कमी गॅसवरच तळून घेऊयात, जेणेकरून त्या आतमध्येपर्यंत तळून जातील. आता आपल्या मिरच्या तळून तयार आहेत.
या प्रकारे सर्व मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपण पाक कसा करायचा ते बघूयात. सर्वप्रथम कढईमध्ये साखर टाकून घेऊ. त्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी टाकू, कारण की आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. एक तारी पाक बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यासाठी दोन चमचेच पाणी पुरेसे आहे. याने पाक लवकर तयार होईल. आता आपण पाक चेक करून घेऊयात. हा बघा, एक तारी पाक तयार आहे. आता पाक तयार झाला आहे. आपण त्यामध्ये मिरच्या टाकून घेऊयात. मिरच्या चांगल्या पाक ऑब्झर्व करूपर्यंत चांगलं गॅसवर गॅस फुल करून साखर त्यावर जमा होईल इतपत आपण त्याला पाकाला शिजवून घेऊयात. पूर्ण मिरच्यावर क्रिस्टल साखर जमा होईपर्यंत आपण गॅस वाढवून ठेवूया. आता मिरच्यांवर क्रिस्टल साखर जमा होऊ लागली आहे. या प्रकारे मिरच्या आपल्या तयार झाल्या आहेत. आपण ह्या साईडला काढून घेऊयात. मी इथे एका ताटामध्ये मिरच्या सर्व काढून घेतल्या आहे आणि त्या फॅनच्या हवेखाली थंड व्हायला ठेवून दिल्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटानंतर थंड झाल्या की आपल्या मिरच्या कुरकुरीत तयार होतात. अतिशय सुंदर, सुबक, खुसखुशीत शाळेच्या बाहेर मिळणाऱ्या लाल हिरव्या मिरच्या तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Devya's Marathi किचनला सबस्क्राईब करा.